नाम तुझे नाम हरिहर बरवे गा देवा नाम तुझे. हरिहर बरवे गा देवा, हरिहर बरवे गा देवा, हरिहर बरवे गा देवा नाम तुझे. वेगा शंकरा नाम तुझे, नाम तुझे बरवे.
राम राम दाह शमवी राम आत्मा राम, राम राम दाह शमवी राम आत्मा राम. कैलासाच्या पायथ्यापासून शिखरापर्यंत पाहतो, सारे भाविक भक्तगण ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जयघोष करताय. इतकंच नव्हे तर नंदी समवेत शंखिनी डंकिनी भूत पिशाच गण देखील या शिवाकडं या शिवाकडं आशीर्वादाच्या अपेक्षेने पाहत आहेत.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
हे माझ्या प्रिय भक्तगण हो, या कैलासीच्या महादेवाचा साऱ्या भक्तगणांना शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद, शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद, शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद. परमेश्वर भावाचा भुकेला आहे, परमेश्वर भक्तीचा भुकेला आहे. षोडशोपचारांची पूजा देखील केली नसेल, मंत्रमशाद्वारे जरी पूजा केली नसेल तरी तन मन अर्पून त्या परमेश्वराशी एकनिष्ठ झाला असेल तर मोक्षाचा मार्ग फार सोपा आहे. कारण हे जनजीवन निश्वर आहे, हे जनजीवन नश्वर आहे. अस्ति मे जीवितम लोके अस्ति मे धन यौवनी अस्ति न पुत्र दानश्व धर्म कीर्ती स्वयं स्थिरम. प्रत्येक मानवाचं जीवन हे अशाश्वत आहे. मानवाजवळ असलेलं धन अशाश्वत आहे, पुत्र आणि पत्नी अशाश्वत आहे. मग या जगात शाश्वत काय? माणसानं आचरणात आणलेला धर्म आणि संपादन केलेली कीर्ती होय. याच गोष्टीची साक्षता पटवून देण्यासाठी या शिवानं केलं ते काम आहे. या शिवानं सर्वांगाला भस्म घालिलं. भस्म म्हणजे वैराग्य, भस्म म्हणजे अद्वैत भावना. आज मानवाकडे जर पाहिलं असेल तर मानव द्वैत भावनेने विश्वात वावरण्याचं कर्तव्य करतोय. मी मोठा, तो लहान, मी श्रीमंत आणि तो गरीब. पण मानवाला माहित नाहीये, मेल्यानंतर मृत्यूच्या पश्चात प्रत्येक मानवाची शय्या सारखीच रचली गेली आहे.
चंदनाच्या पलंगावर निद्रा घेत असलेली व्यक्ती, इतकंच नव्हे तर भूमीवर पडून धरणीचं अंथरूण आणि आकाशाचं पांघरून घेऊन गरीब असलेली व्यक्ती, या दोघांची शय्या या विश्वात सारखीच रचली गेली आहे. शय्येचं रूपांतर चितामध्ये केलं जातं. श्रीमंताची चिता आणि गरिबाची चिता ही सारखीच रचली गेलेली आहे. म्हणून अनपेक्षितरित्या लाभ घेत असणाऱ्या व्यक्तीनं सर्वांगाचं निरीक्षण करून भक्ती मार्गात तल्लीन व्हायला हवंय. तन मन अर्पून एक निष्ठतेनं जर देवाची भक्ती केली असेल, विश्वात गजांत लक्ष्मीचं वैभव त्याच्या चरणाशी लोटांगण घेतल्याशिवाय राहणार नाही. निस्वार्थी भक्ती प्रत्येक मानवानं जर केली असेल तर सदैव हा शिवशंभू महादेव प्रत्येक मानवाच्या पृष्ठभागी सदैव उभा राहणार आहे. अरे पण वाद
ओम नमः शिवाय, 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 ओम
येतात बघा सगळीकडून केला आहे. या रानाच्या स्वतःचा देह शांत केला, स्वतःला तल्लीन करून घ्यावं हेच योग्य होय.
नारायण.
नमः शिवाय,
संपूर्ण कैलास पर्वताचं निरीक्षण करतोय.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्रानं सारा कैलास पर्वत कसा दुरून दिसतोय.
ओम नमः शिवाय, ओम नमः ओम
वा वा, ही शिवभक्ती, ही शिवलीला, ही भक्ती लीला, या भक्तीचा आस्वाद आपणही घ्यायला हवा. शिवाचं दर्शन, शिव पार्वतीचं दर्शन घ्यायला हवं आणि आपलं जीवन पुनीत करून घ्यायला हवं. याच्यासाठी पायथ्याशी न थांबता पर्वताच्या शिखरावर जायला हवं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे शिवशंकरा, हे पार्वती परमेश्वरा, हे अनाथांच्या नाथा, देवादी देवा महादेवा, कैलासीचा देव तू भोळा चक्रवर्ती, सदैव सुदे देवा, तुझी कृपा मजवरती रे, कृपा मजवरती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्र माऊळी फणींद्र माता मुकुटी जळाई कारुण्य सिंधू भव दुःखारी तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुळे स्वाती माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. सदा पवित्र असे कामधेनू, सदा सतेज शतकोटी भान. गौरीचा पती सदा भस्मधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरा करुणावतारा, संसार सारा भुजगेंद्रहारा, सदा रहासी हृदयारविंदी, भवं भवानी सहित नमामि, भवं भवानी सहित नमामि. हर हर
महा
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. मंगल पूजा देह दीपाही जाळीला माझा भाव भक्तीचा आनंद राणा भाव भक्तीचा आनंद राणा स्वीकारुनी द्यावा देवा देवा उगर नयन देवा क्षणभर उगर नयन देवा क्षणभर. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
राम राम दानश्वरी राम आत्मा राम राम दानश्वरी राम आत्मा राम. चिरंजीवी भव, दीर्घायुषी भव.
हे गंगाधरा, हे गिरिजावरा, हे पार्वती परमेश्वरा, हे जगाच्या लाडक्या देवा शंभू महादेवा, तुझ्या पावन पवित्र चरणासी या पामराचा साष्टांग प्रणिपात.
हा शाबास. हा आणि मंगलाचा आशीर्वाद.
देवा, मनाचं समाधान.
शुभम भवतु.
कैलास शिखरावर आगमन झालं, शिवाचं दर्शन झालं, शिवाचा आशीर्वाद मिळाला.
हा
देवा, काया माझी पुनीत झाली.
नारदा, तुझ्या येण्यानं वातावरण कसं भक्तिमय झालंय.
हा, पण देवा, माझ्या येण्यानं वातावरण भक्तिमय झालं अशातला भाग नाही.
अरे तुझ्यासारखे भक्तजन आहेत म्हणून या देवाला किंमत आहे.
हा
भक्त अधीन देव आणि देवाधीन भक्त.
देवा, हे देवानी भक्ताचं अतूट नातं या विश्वाच्या ठाई अजरामर आहे रे.
हा हा काय ते
पण भगवन, मला सांग रे, माझा देव आज माझ्यावर नाराज आहे का?
तुझा देव आणि तुझ्यावर नाराज.
मी केलेली शिवस्तुती देवा तुला नावडती ठरली का रे?
अरे वेड्या, या विश्वात निस्सीम भक्ती जर कुणी करावी तर ब्रह्मतनयानं करावी, त्याशिवाय पुढे दुसरा भक्त होणे नाही.
हा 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 थांब देवा,
नारदा,
शिवस्तुती मी केली,
हा
सहज तुला प्रश्न विचारला, पण देवा माझ्या मुखातले शब्द ऐकता क्षणी तुझ्या मुखावटे वाघेश्वरी निघाली ती कोणती?
हम्म हम्म
या विश्वाच्या पाठीवर भक्ती करावी ती भक्त ब्रह्मपुत्र नारदानं, त्याच्या व्यतिरिक्त महान असा भक्त या जगात कुणीच नाही.
अगदी बरोबर. कुणीच होणे नाही.
थांब देवा, मी थांब, तुझ्या मुखातल्या शब्दांना आवर घालतोय. का माहितीये का देवा, माझ्यापेक्षा कितीतरी पटीने श्रेष्ठ असा या जगाच्या पाठीवर तुझा भक्त आहे रे देवा.
नारदा, हा हम्म हा
आणि ती त्याची भक्ती उघड्या नेत्रानं बघून तुझ्यापर्यंत मी आलो देवा, तुझ्यापर्यंत मी आलो
मग सांग नारदा, असा कोण असा माझा निस्सीम भक्त या क्षणी आहे जेणेकरून त्याचं नाव मला ऐकून घ्यायचंय?
देवा. एकच उज्जैनीत ज्याचा जन्म झाला, आज उज्जैनीचं साम्राज्य जो सांभाळतोय, समजू लागल्या दिवसापासून शिवभक्ती त्यानं आचरणात आणली, तो तुझा लाडका भक्त राजा शुभांग होय.
कोण तो? हा हम्म हम्म कळू लागल्या दिनापासून ज्यानं माझी भक्ती केली तो निस्सीम भक्त राजा शुभांग.
हा राजा शुभांग एवढंच नव्हे, देवा, आठवत असेल तुला, ज्या पाताळेश्वर दानवानं कलिकालानं तुझी एकनिष्ठतेनं भक्ती केली, ज्याला वरदान तू दिलंस त्याचीच पोर देवा, त्याची कन्या युवराज्ञी श्यामल ही सुद्धा तुझी निस्सीम भक्ती.
हम्म हा हा हम्म हा माझीच भक्ती.
देवा, घडलंय काय?
काय झालंय?
त्या तुझ्या भक्तीनी समवेत राजा शुभांगनं विवाह केलाय.
हा
लग्नबद्ध दोघेही झालेत आणि उभयता मिळून आज शिवाची स्तुती करताय, शिवाचं भजन पूजन करताय.
ही हा ही तर आनंदाची गोष्ट आहे.
हा
आनंदाची गोष्ट या शिवासाठी आहे. मग प्रकार काय झालाय?
देवा, काहीच नाही, सहज उज्जैनीत माझं जाणं झालं होतं.
हा हा
लग्नाच्या बोहल्यावर चढलेले ते दोघं उभयता लग्नाचा आनंद अगदी विसरून तुझ्या भक्तीत तल्लीन झालेत आणि त्यांनी केलंय ते का संकल्प देवा, संकल्प.
हा हम्म हा राजा शुभांगाने सपत्नीक संकल्प केलाय.
हा येऊ दे, येऊ दे दारी कोणीही अतिथी येऊ दे.
असा कोणता संकल्प? हा
दारी आलेल्या अतिथी याचकाला विनमुख कधीही राजा शुभांग पाठविणार नाही.
हम्म
त्याची असेल ती इच्छा परिपूर्ण करणार, त्याला हवं नको ते सारं काही देणार आणि तदनंतरच स्वतःच्या उदरात अन्न घालण्यासाठी तो तयार होणार.
ठीक आहे नारदा.
तेव्हा सांग रे, अशा तऱ्हेचा भक्त तुझ्या पाठी जगाच्या पाठीवर असताना हा नारद त्याच्या पुढे काय भक्त?
हम्म नारदा, तुझ्या शाब्दिक बोलावर विश्वास ठेवून पहा, कैलासाचा त्याग करून शिवशंभू महादेव निघालाय थेट मृत्यूलोकापर्यंत, राजा शुभांग पर्यंत जाईल.
हा कुठे देवा?
काय झालं?
माझ्या मुखातले शब्द ऐकून राजा शुभांग पर्यंत मृत्यूलोकात तू निघालायस आणि कशासाठी?
हा आणि जे काय घडविणार आहे ते तुला दृश्य रूपाने दाखवणार आहे.
हर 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 महादेव शंभो, हर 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 महादेव, हर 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 महादेव.
निघालोय. आहे आशीर्वाद.